अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या म्हणजे सोमवारी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थीला आपण उपवास करतच असतो, पण त्यासोबतच आपल्याला काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपल्यावरती श्री गणेशाचा आशीर्वाद राहील. तेच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत जे की तुम्ही सहजपणे करू शकता. आणि याचबरोबर मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की या गोष्टी तुम्हाला चुकूनही संकष्टीला किंवा इतर दिवशी करायच्या नाहीयेत. तर पहिला उपाय आपल्याला हा करायचा आहे, आपल्याला गणपतीला एकवीस दुर्वांचं दुर्वा व्हायच्या आहेत, अर्पण करायचे आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या अडचणी दूर होतात आणि जीवनात समृद्धी येते. दोन, गणपतीला मोदक, गुळपोळी किंवा लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्यावर आलेल्या आर्थिक अडचणी आणि कर्ज संकट दूर होण्यास मदत होते. नंबर तीन, राहू आणि केतूच्या दोषासाठी, आपल्या जर कुंडलीमध्ये राहू आणि केतूचा दोष असेल तर या दोषासाठी आपल्याला संकष्टीला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला श्री गणेशाला काळे तीळ अर्पण करायचे आहे. आणि हे तीळ अर्पण करताना आपल्याला एक मंत्राचे उच्चारण करायचे आहे, ते म्हणजे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून आपल्याला काळे तीळ श्री गणेशाला अर्पण करायचे आहे. चार, महत्त्वाचा उपाय, संकष्टीला तुम्हाला एक पंचमुखी रुद्राक्ष घ्यायचा आहे. तो रुद्राक्ष तुम्हाला श्री गणेशाच्या मूर्तीजवळ अर्पण करायचा आहे आणि नंतर तुम्ही संध्याकाळी तो रुद्राक्ष स्वतः धारण करू शकता आणि यामुळे आत्मविश्वास आणि स्थिरता दोन्ही गोष्टी मिळतात. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलासाठी करू शकता किंवा तुमच्या पतीसाठी करू शकता किंवा पती करत असेल तर तुम्ही पत्नीसाठी करू शकता. पाच, संध्याकाळी चंद्र उगवल्यानंतर त्याला पाणी अर्पण करावे आणि ओम सुमुखाय नमः हा मंत्र म्हणत चंद्रदर्शन घेऊन गणपतीची प्रार्थना करावी. आता आपण बघणार आहोत की संकष्टी चतुर्थीला या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जी गणपतीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या मूर्तीचं मुख किंवा फोटोचं मुख हे आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचं नाहीये. दक्षिण दिशा ही गणपतीसाठी योग्य नाहीये. त्यामुळे आपण गणपती गणपतीचं मुख हे आपल्याला दक्षिणमुखी ठेवायचं नाहीये. दोन, आपल्याला गणपती बाप्पाला कधीही तुळशीपत्र अर्पण करायचं नाहीये. तुळशीपत्र आणि केतकीचं फूल आपल्याला श्री गणेशाला अर्पण करायचं नाहीये. तसेच तुम्ही संकष्टीला जमिनीखाली येणारे फळे खाणे टाळू शकता. जसे बटाटे, रताळे आणि गाजर, बीटरूट या गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीयेत. आणि आपल्या घरामध्ये संकष्टीला कोणी मांसाहार घेणार नाही याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.